नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की आज आपल्याला खूप मोठं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. मी थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करतोय म्हणजे तुम्हाला दिसू शकेल. आजचं ओपनिंग जे होतं हे साधारणपणे 52,100च्या आसपास होतं. आपण चार्टवरचं ॲक्च्युअल ओपनिंगचा मी विषय सांगत नाहीये. चार्टवर आपल्याला क्लोजिंग जे दिसतंय ते दिसतंय आपल्याला साधारण 51,100च्या आसपास, म्हणजे जवळजवळ 1000 पॉईंट आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. आणि ज्यावेळेला अशा प्रकारे एवढं मोठं गॅप अप ओपन होतं त्यामुळे आपली नेहमीची जी थेरी आहे की गॅप अप ओपन झालं की पुन्हा एकदा आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया असतो तिथपर्यंत तो एरिया टेस्ट करण्यासाठी, त्याला टच करण्यासाठी किंमत पुन्हा खाली येते. ही जी थेरी आहे आपली किंवा हा जो आपला अनुभव आहे तो अशा वेळेला लागू होत नाही, कारण एवढं 1000 पॉईंट वर ओपन झालंय ते लगेच 1000 पॉईंट काही खाली येणार नाहीये. तर हे आपल्याला इथे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे झालं काय, गॅप अप ओपनिंग नंतर लगेच प्रॉफिट बुकिंग आलं. मागच्या 1-2 दिवसामध्ये आपल्याला जी काही तेजी बघायला मिळते, त्यानंतर काय झालं की गॅप अप ओपन झालंय, प्रॉफिट बुकिंग येणं साहजिक आहे, प्रॉफिट बुकिंग आलं, मात्र लगेच त्यानंतर रिकव्हरी बघायला मिळाली. आणि होतं काय की ज्या वेळेला असं इतक्या मोठ्या प्रमाणावर गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळतं त्यावेळेला दोन्हीही बायर आणि सेलर कन्फ्यूज होतात, कारण एवढी मोठी तेजी झाली, आता आणखीन किती तेजी होणार, म्हणजे 1000 पॉईंट तर गॅप अपच ओपनिंग झालंय, आता आणखीन किती तेजी होऊ शकते. ह्यामुळे बायर लगेच त्याच्यामध्ये एंट्री करायला बघत नाहीत आणि सेलर सुद्धा आता एवढं गॅप अप ओपन झालंय, आता सेलिंग तरी कसं येणार, म्हणून सेलर सुद्धा त्यामध्ये जास्त ताकद लावत नाहीत आणि अशा वेळेला आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. बऱ्याच वेळेला असं होतं, कधी कधी इव्हेंट असेल, काही घटना असेल, ती घटना त्या दिवशी घडत असेल तर गॅप अप ओपन होऊन वर जाऊ पण शकतं. म्हणजे इलेक्शनचा रिझल्ट चालू आहे आणि अशा वेळेला मार्केट पण चालू आहे आणि गॅप अप ओपन झालंय आणि निकाल जो आहे तो मार्केटला अनुकूल लागतोय, अशा वेळेला ती तेजी कंटिन्यू पण होऊ शकते. पण आज काय झालं, निकाल ऑलरेडी लागलेला होता शनिवारी आणि त्यामुळे आज त्याचं जो रिॲक्शन येणार होती आणि पूर्ण निकाल क्लिअर झालेला होता, आपल्याला त्याच्यामध्ये काही कन्फ्युजन राहिलेलं नव्हतं. आणि मार्केट जनरली काय करतं, ज्या वेळेला एखाद्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये स्थिर सरकार येतं आणि त्यानंतर मार्केट आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्ड करताना बघायला मिळतं. तर त्या पद्धतीनं आता पॉझिटिव्ह रिस्पॉन्ड केलेला आहे, गॅप अप ओपन झालेलं आहे, साईडवेज झालंय. आता उद्यापासून पुढे कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे बघणं आता खरं म्हणजे इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्याच्यामुळे आपण इथे बघूया की आज आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर इथे मी काय केलं, सर्व इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. आपण थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करूया म्हणजे सर्व लेवल्स आपल्याला व्यवस्थित दिसू शकतील. तर आता इथे मी झूम लेवल ॲडजस्ट केले. वरच्या बाजूला 52,325 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. खरं बघायला गेलं तर 52,300 घेतली असती तरी चाललं असतं, पण थोडंसं तेजीकडे जात असताना थोडं वरच्या बाजूला घेणं योग्य असतं आणि तिथे साधारणपणे स्विंग हाय बनलेला होता, तर त्यामुळे शेवटी शेवटी क्लोजिंगच्या वेळेला तिथपर्यंत गेलं होतं, त्यामुळे आपण ती लेवल घेतली आहे. खालच्या बाजूला 52,050 ही लेवल घेतलेली आहे. खरं म्हणजे इथे सुद्धा 52,000 घेतलं असतं तरी चाललं असतं, पण 52,050 ही लेवल घेतली आहे. याचं कारण थोडंसं आपल्याला जर इथून सेलिंग होणार असेल तर थोडं ॲडव्हान्समध्ये आपण एंट्री त्याच्यामध्ये करू शकतो. आता याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं, ज्या पद्धतीनं आपल्याला ओपन झालंय, गॅप अप ओपन झालंय, त्यानंतर खाली जायचा प्रयत्न झाला, मात्र त्यानंतर एक बाउन्स आला, पुन्हा थोडं सेलिंग झालं, पुन्हा बाउन्स येण्याचा प्रयत्न होतो. ह्याचा अर्थ काय होतोय, ही जी प्राइस ॲक्शन होतीये ही प्राइस ॲक्शन तेजीच्या दिशेने होतीये, त्यामुळे फ्लॅट ओपन झालं, 52,200च्या आसपास ओपन झालं, 50 पॉईंट वर खाली, आणि जर वरच्या दिशेनं जायला लागलं 52,325च्या वर ब्रेकआउट मिळाला तर मग 52,425, 52,525, 52,625 अशा लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि 52,050, खरं बघायला गेलं तर 52,000 ही लेवल, किंवा अगदी आपल्याला सेफ व्हायचं असेल तर 51,950 ही लेवल, या लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाल्या तर काय होऊ शकतं, मग आपल्याला किंमत आणखीन खाली जाताना बघायला मिळू शकते. 51,850, 51,750 अशा लेवल्स आपल्याला खालच्या बाजूने आलेल्या बघायला मिळू शकतात. इनफॅक्ट जर खरोखर खाली जात असेल तर 51,650 सुद्धा लेवल आलेली दिसू शकते. पण सध्या आपल्याला जो ट्रेंड आहे, कारण कधीही आपल्याला जोपर्यंत मार्केट रिव्हर्सल दाखवत नाही तोपर्यंत आपण ट्रेंडच्या विरुद्ध जास्त विचार करायचा नसतो, पण आपल्या डोक्यात पाहिजे की काय झालं तर काय होऊ शकतं. ट्रेंड सध्या पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे वरच्या दिशेनंच आपल्याला जास्त विचार करावा लागणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. आता आपण पुढे जाऊया आणि अशा इंडेक्सचा चार्ट ओपन करूया की ज्याच्यामध्ये उद्या मंथली एक्सपायरी आहे आणि त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर इथे मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. सेम ज्या पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये झालं त्याच पद्धतीनं आपल्याला फिन निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळालं. गॅप अप ओपन झालं, ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंगचा प्रयत्न झाला, मात्र लगेचच आपल्याला रिकव्हरी बघायला मिळाली आणि मग साईडवेज मुवमेंट झालेली आहे. तर त्यामुळे मी इथे काय केलंय, हा चार्ट सुद्धा ओपन केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला 24,125, खालच्या बाजूला 24,000. मुद्दाम मी आता काय करतोय, दोन्हीमध्ये सेंटर लेवल काढलेल्या नाहीत, तुम्ही पाहिजे तर काढू शकता. बँक निफ्टीमध्ये सुद्धा 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स होता, इथे सुद्धा 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे. तुम्ही पाहिजे असेल तर एक सेंटर लेवल काढू शकता. आता इथे सुद्धा काय दिसतंय, सेम बँक निफ्टी सारखंच आहे, पॅटर्न सगळा पॉझिटिव्ह होतोय, त्यामुळे साधारणपणे फ्लॅट ओपन झालं, 24,050-60च्या दरम्यान ओपन झालं आणि वर जायला लागलं. 24,125 वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर मग काय होऊ शकतं, 24,175, 24,225 आणि 24,275 या तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. सेम पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण बँक निफ्टीमध्ये बघितलं, जर समजा फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं आणि 24,000 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मात्र आपल्याला थोडंसं सावध राहायला लागेल. आपण 23,950 पर्यंत एक कुशन पकडू शकतो, कारण इथे जर बघितलं तर इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की 23,950 पर्यंत अनेक वेळा आलं, मात्र तिथनं सपोर्ट मिळालाय. जर समजा ती लेवल तुटली तर मग काय होऊ शकतं, 23,900, 23,850 ह्या लेवल सुद्धा खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला आता उद्या मंथली एक्सपायरीच्या दिवशी सुरुवातीला थोडं साईडवेज होऊ शकतं आणि नंतर थोडंसं आपल्याला एका दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं दोन इंडेक्सचं विश्लेषण. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यांचे चार्ट आपण फक्त बघूया. सगळ्यात पहिला आपल्याला निफ्टी 50चा चार्ट बघायचा आहे. निफ्टी 50 मध्ये सुद्धा खूप चांगलं गॅप अप ओपनिंग झालं, मात्र निफ्टी 50 मध्ये सुद्धा सेम जसं बँक निफ्टी आणि फिन निफ्टी मध्ये दिसलं सेम तशीच पद्धत दिसते. मधोमध येऊन आपल्याला क्लोजिंग झालेलं आहे. मी थोडंसं झूम करतोय म्हणजे तुम्हाला लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. तर आता इथे तुम्हाला हे दोन्ही लेवल्स दिसत आहेत. पाहिजे असेल तर याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि उरलेला जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट सुद्धा मी आता इथे ओपन करतोय. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी थोडंसं आणखीन झूम करतो म्हणजे तुम्हाला लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या इंडेक्सच्या चार्ट विषयी. हा आपल्याला बाकी तीनही इंडेक्सपेक्षा जास्त पॉझिटिव्ह दिसतोय, कारण गॅप अप ओपन झालं, थोडं वर गेलं, खाली येऊन परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, म्हणजे इथे प्रॉपर पद्धतीनं आपल्याला तेजी झालेली बघायला मिळते. अर्थात आज ह्याच्यामध्ये एक्सपायरी देखील होती, त्यामुळे अशी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि Stocks अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणूया. झूम लेवल थोडी ॲडजस्ट करतो आणि मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढलेत, जे एकत्र करून ठेवले ते दाखवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक आपण इथे घेतलाय तो आहे अशोक लेलँडचा. हा स्टॉक घेण्यामागचं कारण काय आहे ते मी तुम्हाला आता इथे दाखवतोय. हा स्टॉक मागचे अनेक दिवस तुम्ही जर बघितलं तर मी थोडंसं आणखीन झूम लेवल ॲडजस्ट करतो म्हणजे आपल्याला व्यवस्थित इथे दिसू शकेल. मागचे अनेक दिवस या स्टॉकमध्ये आपल्याला एक डाऊन ट्रेंड बघायला मिळत होता, बरोबर. आणि इथे एक ट्रेंड लाईन दिसत होती, जी ट्रेंड लाईन आपल्याला कंटिन्यू त्याचा रेझिस्टन्स घेऊन खाली जात होतं. इथे काय बघायला मिळालं, इथे आपल्याला एक ब्रेकआउट बघायला मिळाला. ब्रेकआउट नंतर एक हाय बनला. त्यानंतर आपली अपेक्षा काय असते, लेवल टेस्ट करायला किंमत खाली येईल, तशा पद्धतीनं खाली आली. इथे कॉन्सॉलिडेशन पण झालं आणि पुन्हा वर जातीये, म्हणजे आपल्याला अपेक्षित आहे अशा प्रकारचा ब्रेकआउट आता इथे बघायला सुद्धा मिळालेला आहे. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, जर समजा किंमत ह्या 230 रुपयाच्या वर टिकली, 235च्या आसपास असणारा ब्रेकआउट मिळाला तर येणाऱ्या काळात 240, 245, त्याच्यावर गेलं तर 250 अशी आपल्याला टार्गेट अशोक लेलँड ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आता आपल्याला इथे ब्रेकआउट आलेला आहे आणि हा जो डाऊन ट्रेंड आहे हा डाऊन ट्रेंड हळूहळू अप ट्रेंडमध्ये कन्व्हर्ट होतोय. अर्थात तुम्ही आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये चेक करू शकता की इथे आपल्याला हाय आणि इथे लो असं जर आपण दोन पॉईंट घेतले आणि फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर आणखीनही तुम्हाला टेक्निकली लेवल्स मिळू शकतात. तो मी तुमच्यावर सोपवतोय. तर अशोक लेलँड आपल्याला आता पॉझिटिव्ह दिसायला लागलाय. आपण ह्याचं विश्लेषण या आठवड्यामध्ये करणार आहोत. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा आपला स्टॉक जो आहे हा आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज. क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या स्टॉकमध्ये आपल्याला काय झालंय, तिथे जसं अशोक लेलँडमध्ये ब्रेकआउट आलंय, इथे हा स्टॉक आता ब्रेकआउटला आलेला आहे, अजून ब्रेकआउट आलेला नाहीये. आता काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात कदाचित ब्रेकआउट येईल, एक हाय बनेल, त्यानंतर कदाचित लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकेल आणि त्यानंतर पुन्हा जर वर जायला लागला तर मग ह्याच्यामध्ये सुद्धा तेजी व्हायला बघायला मिळू शकते. त्यामुळे वर जात असताना आपल्याला काही गोष्टींचं लक्षात ठेवायचं आहे आणि अल्टिमेटली आपल्याला साधारणपणे 450, 445च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे, इथून सेलिंग स्टार्ट झालं त्या लेवलला आपण एकदा टेस्ट करायला जाऊ शकतो, असं आता चित्र निर्माण झालंय. अर्थात त्याच्यासाठी उद्या ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. ब्रेकआउट येऊन ह्याच्या वर गेला पाहिजे, लेवल टेस्ट करायला खाली येऊन पुन्हा आपल्याला ओरिजिनल ट्रेंड म्हणजे तेजीचा ट्रेंड कंटिन्यू झाला पाहिजे. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे, त्या स्टॉकचं नाव आहे Havells India limited. Havells India limited हा स्टॉक आपण ह्याच्यासाठी घेतलाय. इथे सुद्धा तुम्ही काय करू शकता, ज्या पद्धतीनं आपण दोन ठिकाणी हे केलं म्हणजे आपल्याला एक इम्पॉर्टंट ट्रेंड लाईन काढली तर त्या पद्धतीने इथे सुद्धा आपण काढू शकतो. मी इथे तुम्हाला ती ट्रेंड लाईन काढून दाखवतोय. तर इथे सुद्धा आपल्याला ट्रेंड लाईन अशा पद्धतीनं काढता येऊ शकते. त्याचसोबत मी हा स्टॉक घेण्यामागचं कारण म्हणजे आपल्याला इथे लक्षात येईल की हे जे कंटिन्युअस सेलिंग होत होतं, त्यानंतर एक बाउन्स आला, पुन्हा सेलिंग झालं आणि पुन्हा बाउन्स येतो. इथे डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आज आपल्याला बघायला मिळाला आहे. डब्ल्यू पॅटर्न ब्रेकआउट कोणी दिला? ह्या कॅन्डलनं दिला. हा जर हाय ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, तो त्या हायच्या आसपासच आपल्याला इथे दिसतंय की ट्रेंड लाईन सुद्धा आहे. जर ह्याच्यावर टिकलं तर मग एक ब्रेकआउट येऊ शकतो, ब्रेकआउट येऊन एक हाय बनवू शकतो, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि पुन्हा वर जात असेल तर आपल्याला इथे एक चांगली संधी मिळू शकते. त्यामुळे हॅवल्समध्ये आता ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. डब्ल्यू पॅटर्न दिसतोय, ट्रेंड लाईन दिसतेय, डबल कन्फर्मेशन आपल्याला इथे दिसतंय. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे तो म्हणजे कोरोमंडल इंटरनॅशनल. कोरोमंडल इंटरनॅशनल मध्ये आपण जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे ही जी लेवल आहे ही मागच्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासूनची, म्हणजे साधारण ऑगस्ट महिन्यापासूनचा जो रेझिस्टन्स लेवल आहे, ऑगस्ट महिन्यात इथे आलं, खाली गेलं, परत इथे जर बघितलं नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला इथे आलं, खाली गेलं. आता ब्रेकआउट तर दिलाय आपल्याला, म्हणजे दोनदा लेवल टेस्ट केली आहे, तिसऱ्या वेळेला ब्रेकआउट दिलाय. ब्रेकआउट दिल्यावर काय झालंय, एक हाय बनलाय. हाय बनल्यानंतर काय झालं, ब्रेकआउट दिला, हाय बनला, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला बरोबर इथपर्यंत किंमत खाली आली आहे. आता खरी ह्याच्यामधली जी प्राइस ऍक्शन आहे ती आपल्याला बघायला मिळणार. काय होऊ शकतं, लेवल टेस्ट करायला खाली आलंय, हा जर ब्रेकआउट फॉल्स असेल, फेक ब्रेकआउट असेल तर काय होऊ शकतं, किंमत 1790च्या खाली येऊ शकते. 1790च्या खाली टिकायला लागली तर ओळखायचा हा ब्रेकआउट फॉल्स ब्रेकआउट होता किंवा फेक ब्रेकआउट होता. मात्र किंमत इथून जर वर जायला लागली आणि समजा आपल्याला हळूहळू वर जात असताना 1830-35च्या आसपास असणारा जो हाय आहे हा ह्या दिशेनं जायला लागली, हा ब्रेक करायला लागली, तर मग हा ब्रेकआउट कन्फर्म होऊ शकतो आणि आणखीन किंमत वर जाऊ शकते. किती वर जाऊ शकते तर आपल्याला लक्षात येईल साधारणपणे 1600 आपण असं 75 म्हणूया ते 1850, म्हणजे जवळजवळ 200 पॉईंटची तेजी आहे. तर आणखीन साधारण 150 175 पॉईंटची तेजी आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळू शकते. म्हणजे 2000 रुपयापर्यंत हा स्टॉक येणाऱ्या काळात जाऊ शकतो जर पुन्हा वर जायला लागला आणि ह्या लेवलच्या वर टिकला तर. तर हे झालं कोरोमंडल इंटरनॅशनल विषयी. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत तो आहे JSW Steel Limited. JSW Steel Limited मध्ये काय झालंय, तशीच ट्रेंड लाईन आपल्याला दिसतेय. सेलिंग होत होतं आणि अगदी step by step, step by step selling होत होतं. परत इथे थोडंसं वर गेलं, पुन्हा खाली येतंय, पुन्हा इथे डब्ल्यू पॅटर्न बनून वर जायचा प्रयत्न झाला, मात्र हा डब्ल्यू पॅटर्न फेल जातो की काय असं चित्र निर्माण झालंय. कारण आता इथे आपल्याला काय झालंय आणि ह्या ज्या दोन लेवल होत्या 960 आणि 970च्या आसपास असणाऱ्या, ही लेवल आणि ही लेवल, तर ही आपल्याला थोडं सपोर्ट रेझिस्टन्स म्हणून कायम काम करत होती. ह्याच्या जवळपास आल्यावरच आपल्याला इथे काय झालंय, इथे आपण बघू शकतो इनसाइड बिअरिश इनसाइड कॅन्डल तयार झाली आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचा लो जर आपल्याला ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, हा स्टॉक पुन्हा एकदा 920च्या दिशेनं खालच्या बाजूनं येऊ शकतो, कारण 920 पर्यंत आपल्याला इथे सपोर्ट घेतलेला पूर्वी दिसतोय. तर त्यामुळे हा स्टॉकमध्ये आणखीन मंदी होताना दिसू शकते. त्यामुळे आजचा जो लो आहे तो ब्रेक होतो की नाही ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आता आपण शेवटच्या सत्र आपल्या भागाकडे जातोय आणि ज्याच्यामध्ये आपल्याला Commodity मार्केटचं विश्लेषण करायचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, इथे मी तुम्हाला गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन करून दाखवतोय. तर इथे आपल्याला गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन करायचा आहे. MCX वरचा हा स्टॉक आहे किंवा Commodity आहे. ह्याच्यामध्ये आपण बघितलं होतं कशा पद्धतीनं तेजी झाली, त्यानंतर कशा प्रकारे मंदी झाली. आता आपल्याला काय होत शकतंय ते आपण इथे बघायचं आहे. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला मी एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगितलेली होती मागच्या आठवड्यात, ही 50%ची लेवल आहे. ही जी 50%ची लेवल आहे 7,000 म्हणजे 76,538ची, 76,538च्या वर ब्रेकआउट दिला होता, मात्र आता खाली येतोय लेवल टेस्ट करायला. तर इथेच कुठेतरी म्हणजे हा जो आपल्याला एक पूर्वी तेजी झाली होती त्याची जी लो लेवल मी इथे मार्क करून ठेवली आहे, तर ह्या भागामध्ये सपोर्ट घेतला पाहिजे आणि हळूहळू किंमत जर पुन्हा वर जायला लागली तर काय होऊ शकतं, आपल्याला सोन्याच्या किमतीमध्ये पुन्हा एकदा तेजी बघायला मिळू शकते. तर मात्र जर ही 50% लेवल जी आहे 76,538, आपण 76,500 असं समजूया, 76,500च्या खाली जर किंमत टिकायला लागली तर मग पुन्हा खाली येताना आपल्याला 75,775, त्याच्याही खाली आली तर 74,825 अशा लेवल्स खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. वर जर टिकली आणि वर जायला लागली तर 77,300, 78,400 अशा लेवल आपल्याला येणाऱ्या काळात वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. त्यामुळे आता इथे मेक ऑर ब्रेक अशी सोन्याच्या किमतीची परिस्थिती झालेली आहे. तुम्ही येणाऱ्या काळात ह्या Commodity कडे लक्ष ठेवू शकता. तर हे झालं आपल्याला सोन्याच्या किमतीविषयी MCX वरच्या. आपण पुढे जाऊया. आता जे कच्चं तेल आहे, क्रूड ऑइल जे आहे, तर त्याचा मी तुम्हाला फ्युचरचा चार्ट दाखवतोय. कच्च्या ऑइलच्या फ्युचरच्या चार्टमध्ये आपल्याला काय झालंय की सेम परिस्थिती झाली आहे बघा. इथून सेलिंग झालं, पुन्हा तेजी होत होती. इथे 50%ची लेवल आहे, 2 दिवस रेजिस्टन्स घेतला, एक दिवस वर क्लोजिंग आलं, म्हणजे ब्रेकआउट दिलंय, हाय बनलाय, आता लेवल टेस्ट करायला खाली आलाय आणि बरोबर 50%च्या आसपासच आता किंमत सध्या ट्रेड होतीये. ह्याच्यामध्ये आज अजूनही मार्केट चालू असल्यामुळे किंमत बदलू शकते, पण 5883च्या आसपास 5889 आहे, त्याच्या थोडंसं वर किंमत ट्रेड होतीये. जर इथून सपोर्ट घेऊन पुन्हा वर जायला लागलं तर क्रूड ऑइलच्या किमतीमध्ये आणखीन तेजी होऊ शकते. मात्र 5880च्या खाली टिकायला लागलं तर सेलिंग पुन्हा कंटिन्यू होऊ शकतं आणि खाली जात असताना 5825, 5750 अशा लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं Commodity मार्केटचं अपडेट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. बघून झाल्यावर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते अवश्य कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.